इथे आता का नाशिक शहरातील सकाळ नाक्यावर उभा आहे आणि माझ्या पाठीमागं हे अ, कामगार असतात, विविध अम, अ, विभागातले कामगार, विविध क्षेत्रातले कामगार, पेंटर असतील, कार्पेंटर असतील, अ, इकडं फिटर असतील, मेकॅनिक असतील, ही सगळी लोक कुशनचे काम करणारे सगळी लोक जे आहेत ते सकाळी अ, सात वाजल्यापासून या ठिकाणी थांबतात. नऊ जवळजवळ नऊ साडेनऊ वाजेपर्यंत इथं इथं असतात. अ, जाणून घेणार आहे इथले शहरी हे नागरिक आहेत, हे सगळे बाकीचे काम करणारे लोक आहेत, जाणून घेणार आहे लोकसभा रणधुमाळी सुरू आहे, कशा प्रकारची ही सगळी निवडणूक होणार आहे, नवा खासदार कोण पाहिजे त्यांना, हे जाणून घेणार. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. कुठं राहिलं तुम्ही?
स्वारबाबानगर, सातपूर.
शहरातच राहता तुम्ही?
शहरात सिटी.
काय व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय हेच कामधंदा, कुठे लागला कार्पेंटिंगचं याचं त्याचं, आपण छोटे मोठे कामं, किरकोळ कामं घेतात.
बर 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 बर. आता लोकसभा रणधुमाळी सुरू आहे, कशी परिस्थिती आहे सध्या?
सगळे वातावरण समान आहे, निवड आवड करायसारखं नाही जे काही वातावरण सर्वीकडे समान वातावरण आहे.
म्हणजे कसं हो, सगळे नेते सारखेच आहेत.
सर्वीकडे प्रचार हा सारखा चालू आहे आता, सारख्या बरोबर चालू आहे.
नाही, प्रचार जरी सारखा असला तर नेत्यांचा बदल असेल, काही विकास कामं असतील, काही वेगळं असेल.
नेत्यांचा विकास कामं जे आहे आजच घडामोडी समजून येणार नाही.
हम्म.
इलेक्शनच्या पाच दिवसाच्या आधी धावपळ कळून जाईल काय ते.
मग तुम्ही सांगणार नाही कोणाच्या मागे राहता तुम्ही?
मागं म्हणजे असा पुरस्कार देऊन स- सांगू शकत नाही लगेच व्हायचे ना असं. अजून मतदान सारखं चालू आहे.
राहिले ना चार चार काय पाच दिवस तर राहिले.
वीस तारखेला डिक्लेअर होऊन जाईल, पंधरा तारखेला, आज आज उद्याचं डिक्लेअर होऊन जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
हां, कोणाचं एकदम ते असं बोलतो मी, नंतर बोलतो मी.
वीस तारखेला मतदान आहे ना, मग तुम्ही असं जाहीर सांगणार नाहीत. कशी परिस्थिती लोकसभा रणधुमाळी सुरू आहे नाशिकमध्ये? जवळजवळ दोन चार उमेदवार जे आहेत ते रणामध्ये, वाजे आहेत, तिकडे गोडसे आहेत महायुतीकडून.
गोडसे
बाबा,
कोण खासदार नेमका होईल?
आता ज्यांनी का मागच्या दहा वर्षामध्ये तर हेमंत गोडसेंनी काहीच काम केलेलं नाही आहे.
बर बर
जे मीडियाद्वारे आपल्याला कळतंय की जो काम करन तो खासदार जनतेला पाहिजे नाही.
हम्म. हम्म.
तर आता दहा वर्ष आपण हेमंत गोडसेंना संधी दिली तर पुढील पाच वर्ष नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे असं मला वाटतंय.
बर, नवीन म्हणजे नेमकं कोण आता कोण असेल?
नवीन म्हणजे आता राजाभाऊ वाजेंचं काम जे ऐकलं आम्ही ते चांगलं आहे, त्यांचं जनसंपर्क पण चांगला आहे.
बर बर बर
तर म्हणजे आम्ही जे बघतो यूट्यूबद्वारे किंवा मीडियाद्वारे किंवा जन जनतेकडून जे ऐकलं आहे तर सध्या मशालीचं जास्त वातावरण चांगलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर म्हणजे आम्हाला तर गॅरंटी का यावेळेस मशाल मशालला चान्स लोकांनी पण द्यायला पाहिजे वाजे साहेबांना.
वाजे. हम्म, हम्म.
आणि आत्ताच आम्ही आवाहन करतो की त्यांनी पण आल्यानंतर चांगलं काम करावं आणि जे नाशिकला अपेक्षा करतोय का चांगल्या कामाची, आणि खरोखर बेरोजगारी झाली हा प्रश्न गंभीर आहे नाशिकमध्ये.
म्हणजे तुमची तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करताय चांगल्या कामाची. जी.
उद्योग नवीन आज दहा वर्षामध्ये नाशिकमध्ये एक पण नवीन उद्योग आलेला नाही आहे, उलट इथले उद्योग बाहेर गेलेले आहे.
बर बर.
तर आमची अपेक्षा आहे का नाशिकच्या नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये एक सोडून दहा एक एम I D C असतील. नाशिक झालं, अंबड झाली, दिंडोरी झाली, सिन्नर झालं, गोंद आहे, वाडीवऱ्हा आहे, नंतर आपलं शिन सिन्नर साईडला आहे, इगतपुरीला आहे, मुसळगाव आहे, माळेगाव, म्हणजे दहा एक एम I D C आहे नाशिकमध्ये.
जी
पण या दहा वर्षामध्ये एक पण नवीन उद्योग आलेला नाही आहे.
नवीन उद्योग आलेला नाही, म्हणजे लोकांच्या हाताला काम मिळालं नाही.
तर आमची काम मिळालेलं नाही आहे लोकांच्या हाताला, बेरोजगार भरपूरसे आहे. तर आमची अपेक्षा आहे की रोजगार भेटला म्हणजे बाकीच्या गोष्टीला चालना भेटते. तर आमची हीच अपेक्षा पुढच्या खासदाराकडून की त्यांनी नवीन उद्योग नाशिकमध्ये आणून नाशिकची प्रगती अधिक आणि अधिक करावी.
बेरोजगार कमी करावा.
येस, आव्हान आहे तुमचं. तर या ठिकाणी आणखी काही लोक आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सकाळ नाक्यावर काय चाललंय दादा? कुठून आलेत, राहायला कुठे, कशी परिस्थिती लोकसभा, काय व्यवसाय करता तुम्ही?
सातपुर. ठीक है सब ठीक। बस पॉलिश पेंटिंग का।
काम क्या करते हो?
बर, कशी परिस्थिती सध्या लोकसभा?
हिंदी हिंदी हिंदी.
ठीक।
हिंदी है, वोट आपका यहाँ है, किसको वोट करेंगे फिर?
हाँ हाँ, यहाँ आना। अभी देखेंगे किसको <laughs> जिस, जिस <laughs> क्या बोलेगा अभी साहब।
आपने बताएंगे नहीं? पिछले दस साल कैसा रहा है नासिक में?
अच्छा रहा, अच्छा रहा।
अच्छा रहा है, हाँ, माहौल अच्छा है, काम कुछ अच्छा है, काम भी अच्छा है।
हाँ, मोदी सरकार अच्छा रहा। नहीं नहीं, काम अच्छा है, काम भी अच्छा है।
इस बार वोट किसको करेंगे?
अभी जिसको आएगा उसको देंगे, जो सरकार थी उसी को देंगे ना।
जिसका सरकार आएगा उसको.
हाँ, मोदी जी का आएगा और क्या।
आपको पता है सरकार किसका आएगा? नहीं,
<laughs>
मोदी का तो है जय।
मोदी जी का क्या है, मोदी जी का रहेगा।
सिर्फ मोदी जी.
हाँ, बहुत अच्छा किया, सबको पैसे दिए, राशन पानी दिए, हर चीज दिए।
क्या कुछ काम है मोदी जी के, कुछ बताएंगे? हम्म राशन पासी चलता है, सब कुछ चलता है, राशन पासी चलता है सब.
हम्म। हाँ, सब कुछ देते हो। हाँ, खेती का भी देते सबको।
पंधरा पंधरा लाख दिले आहे ना, पंधरा लाख आहे ना खाते में.
अच्छा, पंद्रह पंद्रह लाख खाते में आए, पूछ रहे दोस्त आपके, पूछ रहे हैं पंद्रह लाख आए क्या?
<laughs> लगा है। नहीं, पंद्रह लाख नहीं आए, लेकिन आए कुछ लॉकडाउन में तो मदद किए ना।
हाँ,
हम्म।
फिर फिर से मोदी.
लॉकडाउन में सबको पैसे दिए, आया खाते पे।
अच्छा, किसको आपका वोट यहाँ पर है, किसको वोट देंगे?
हाँ हाँ, वही मोदी को देने का है।
क्यों देंगे, क्यों देंगे, क्यों देंगे?
अरे क्यों बताएं, अपने को तो वही है, जय श्री राम तो जय श्री राम।
जय श्री राम से पेट भरेगा?
हाँ, अरे भर ही रहा है ना सर, भर ही रहा है उनका, चल ही रहा है।
कैसे भर रहा है? उनका कृपा है सर पर, राम जी का.
हाँ, हाँ, कर कृपा तो बनारस का रहने वाले हैं।
हाँ।
अभी अयोध्या पूरा एकदम हिला।
कैसे रहे, कब से रह रहे हैं नासिक में?
नासिक में कम से कम पैंतीस बरस हो गया है।
यहीं पर वोट है आपका?
हाँ, इधर ही होता
आज तक किसको वोट करते आए आप?
कोई अपना बीजेपी
बीजेपी. बीजेपी को छोड़ेंगे नहीं?
नहीं।
क्यों नहीं छोड़ेंगे?
अरे सर, वो तो छोड़ना ही पड़ेगा, कैसे उसमें तो सबका लेके चलना पड़ता है ना।
नहीं, बीजेपी को छोड़ेंगे नहीं बोलेंगे, क्यों नहीं छोड़ेंगे?
नहीं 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 नहीं, उन अरे अपने को बहुत भारी है आदमी है।
क्या भारी तो बताओ, अब बात में बताओ ना, लफ्ज में बताओ.
डेवलप दिख रहा है ना, डेवलप तो दिख ही रहा है।
हाँ, कैसे डेवलप है नासिक से?
अरे दिख, ठीक है सर, नासिक में नहीं दिख रहा है तो अपने उत्तर प्रदेश में दिख रहा है ना।
में ये तो सब लोग कैसे खड़े हैं बिना नौकरी के. सिर्फ उत्तर प्रदेश का विकास हो गया तो पूरे इंडिया का ही विकास हो गया.
तो एक्चुअली करके अपना उत्तर प्रदेश ज़्यादा विकास है ना। अभी तो महाराष्ट्र में देख ही रहे हैं हम लोग, यही चला।
हाँ, हाँ।
अभी क्या है इधर भी।
तो महाराष्ट्र में भी तो सरकार उन्हीं की आई ना पिछले दो साल से, तो कैसे विकास हुआ है बताइए.
जी जी जी, बढ़िया, अच्छा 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 बढ़िया चल।
बढ़िया है सब, सब बढ़िया है, सब पार्टी या सबकी फोड़ तोड़ के बढ़िया है,
अरे सर, वो तो पार्टी तो कहो हाथ टूटने वाली है।
सब कुछ बढ़िया है. फिर भी मोदी जी को चुन के देंगे, चार सौ पार बोल रहे हैं, तो फिर यहाँ को कौन चुन के आएगा?
जी जी हाँ जी जी। देखते हैं, मोदी आने वाला है।
नहीं नहीं देखते नहीं, आप कौन चुनाए, किसको चुनाएंगे आप?
हम तो मोदी को चुना हूँ।
मोदी को चुनाएंगे.
हाँ।
क्या कैसे आपका वोट यहाँ पर है नासिक में?
नहीं, मेरा नासिक नहीं, मेरा उत्तर प्रदेश.
नहीं है. कहाँ पर है आपका वोट? बाहर यूपी में ही है. इथले स्थानिक काही लोक आहेत, जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. निवांत बसले, काम धंदे नाही, काय नाही, काय नाही, निवांत बसले.
काम धंदा है ना, अभी बैठे हैं, थोड़ा काम है.
काम आहे. तुमचं मतदान इथंच आहे का?
हाँ, माता जी से है ना,
हां, कुठले राहिला तुम्ही?
अशोकनगर.
अशोकनगर. बरोबर. कशी परिस्थिती लोकसभा?
चांगले आहे ना.
चांगले. कोण खासदार होईल मग?
आता काही सांगणार नाही,
तुम्ही सांगणार नाही. मतदान करणार का नाही?
करणार नाही.
कोणाला करणार मग?
ते आपला गोष्टी आहे ना साहेब.
गुपित ठेवणार.
हां.
कशी परिस्थिती?
चांगलं आहे मग.
चांगली आहे.
हो.
कुठं मतदान आहे तुमचं?
इथं आहे ना.
इथंच आहे. कोणाला खासदार करणार मग?
आता हे बोलू शकत नाही ना.
सांगून देणार, गुपित ठेवणार.
मला.
बरेचसे लोक आहेत गुपित. इथं युपीचे लोक आहेत आणि इथं स्थानिकला आहेत, तिथे इथं सुद्धा त्यांचं मतदान आहे. मोदी को चुनेंगे बोले. इ- इथे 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 लोक आहेत, काही गुपित सांगत नाहीत, काही बोलतही नाहीत. काही अं, व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. ज्येष्ठ लोक सुद्धा या ठिकाणी आहेत, आपल्याला जाणून घेण्याचं आहे. सकाळी सकाळी काय नेमकी परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो व्यावसायिक आहेत. काय झालं दादा? मस्त पान खाऊन उभा राहिले इथं. काय कामधंदा आहे का नाही?
क्या बैठा हूँ
बैठा है. कहाँ से हो आप?
पीछे।
वोट कहाँ है आपका?
डर
यही है. किसको वोट करेंगे फिर?
अब समय आएगा तो देखेंगे,
बताएंगे नहीं? मोदी को नहीं करेंगे?
खुला नहीं बताएंगे, वो तो आत्मा बताएगा किसको।
खुला नहीं बताएंगे. क्यों खुला नहीं बताएंगे? दादा नमस्कार.
बता करके मार खाना है क्या?
क्यों, कौन मारेगा?
हाँ?
कौन मारेगा?
अरे जिसके खिलाफ में बात करेंगे वो मारेगा, कहीं क्यों नहीं मारेगा?
कैसे मारेगा यार? क्या
जिस दिन मनसा का झगड़ा हुआ तो उस दिन आप लोग कहाँ थे? इलेक्शन का टाइम आ गए, आ गए आप लोग हैं?
नहीं नहीं, आप पता तो होना चाहिए ना हमें.
नहीं पता होने के कि, किसको नहीं पता था हैं?
हाँ, किसने किसको मारा है? किसने किसको मारा है?
उस टाइम आप नहीं देखे थे किसको किसको चालू था?
तो भी आप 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 किसको वोट करेंगे फिर?
हाँ? हैं? वोट वोट अब किसी को बताया जाता है?
बताएंगे नहीं.
नहीं, आप किसको वोट करेंगे बताइए? नहीं, आप बताइए किसको वोट करेंगे?
हम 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 अगर बताएंगे तो पार्टी का बोले, ये पार्टी का किसी पार्टी का चैनल है बोलेंगे.
नहीं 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 ऐसा नहीं होता है कि आप मतदान है अपने हिसाब से आदमी करता है, वही तो एक ऐसा चीज है कि आदमी किसी को बताता नहीं है।
हम अगर बोलेंगे भी इसको हम वोट करेंगे. नहीं नहीं नहीं, वही तो हम नहीं, आप आप बताए, ऐसी कोई जबरदस्ती नहीं है, प्यार से पूछ रहे जो कौन
बाप अभी क्या है, बाप बेटों को नहीं बताते, नेता का लड़का नेता को खुद नहीं बताएंगे हम किसको वोट देंगे, तो हम कैसे बताएंगे?
आपका वोट यहाँ पर है नासिक में है क्या?
यहीं पर हैं, चालीस साल से रहते हैं तो यहाँ पर वोट नहीं रहे, कहाँ रहेगा?
हाँ, यहीं पर है.
यहीं पर रहेगा।
हाँ, कौन कौन अच्छा सरकार चला ये तो बताओ.
हाँ? अच्छा सरकार हमारे लिए कोई नहीं चला रहा है, हमको खाना दे रहा है क्या सरकार?
नहीं दे रहा है.
नहीं दे रहा है ना। हमको हाथ से काम रहेगा तो करेंगे तो खाएंगे, नहीं रहेगा तो नहीं खाएंगे।
मोदी राशन दे रहे हैं ब- किसानों को पैसे.
अरे राशन से क्या होता है?
हाँ,
राशन से क्या होता है? राशन के पीछे होने लगता है, हैं? उसमें तेल लगता है, दाल लगता है, चावल गेहूं देने से हो जाता है।
हम्म, मोदी जी तो कह रहे हैं कि बहुत अ, अच्छी तरह से हम सरकार चला रहे हैं, अ, अमृत काल चल रहा है भारत में.
हम तो लोगों से सुनता हूँ कि पहले कर्ज इंडिया के ऊपर कर्ज कम था, अभी बहुत ज़्यादा हो गया है.
कर्ज तो है ही, वो तो आपको भी पता अच्छा होगा कि आपको पता है.
कर्ज बढ़ते जा रहे हैं तो इंडिया में जब कर्ज होगा तो हमारे पर कर्ज होगा, हैं, हम पौली पर कर्ज होगा,
बिल्कुल बिल्कुल. हम्म तो जो कर्ज का, कराए हैं, करे कर्ज, उनको सत्ता में लाइए, किसी और को लाएंगे?
हैं? हम्म अभी सत्ता देखिए कि, किसको आता है अभी क्या मालूम है. पौलिक हमारे बोलने से नहीं होता है ना.
जी
हाँ, पौलिक का मत जहाँ होगा तहाँ होगा.
अच्छा, आप कहाँ के?
पौलिक के हिसाब से यूपी का.
यूपी के.
हाँ, चालीस साल हो गया.
यहाँ पर कब से रह रहे हैं? चालीस साल से. यहाँ का, का क्या काम करते हैं आप?
कुशन का,
अच्छा,
कुशन का काम करते हैं.
जी जी. फिर अ, कैसे रहा है पिछले दस साल में मोदी जी की सरकार में कैसे रहा है?
अच्छा रहा ना, हाँ बढ़िया रहा.
अच्छा रहा है, बढ़िया रहा है, अमृतकाल चल रहा है साहब,
जैसे समय बीत गया, आज का कैसे दिन बीत गया तो अच्छा है, सब निर्भर है, अच्छे चले, अच्छा है,
इस पर सब. हम्म हम्म आपने भी आते ही समय बोला कि किसी का नाम लेंगे तो मारेंगे, कैसे हो रहा है?
हैं? नहीं तो किसी को नाम लेके अभी बताएंगे, मान लीजिए इधर दस पलटी खड़े हैं, रोज मिलने वाले हैं, चला तुम कैसे उसको बोल दिया तुमने वोट देने के लिए, हैं, तुम्हारे साथ रहता है, उसको कैसे बोलते हैं?
क्यों बोला आपने? हम्म
ऐसी बात रहती है ना. पहचान तो सबसे है, जितने उम्मीदवार खड़े हैं पहचान सबसे है.
अच्छा, हम्म हम्म बहुत अच्छा. कसे पान अच्छे लगे?
<laughs> अच्छा नहीं.
मराठी का चाललंय? निवांत बसले. कधीपासून व्यवसाय करताय?
मी वीस वर्ष झाले तरी इथेच आहे.
इथेच व्यवसाय करताय. कशी परिस्थिती लोकसभेची?
लोकसभेची चांगली परिस्थिती आहे, काय विषय नाही.
कसं राहिले दहा वर्षात मागच्या गोडसेंच्या काळात?
केंद्रात लोक, आमच्या महाराष्ट्रात कसं आहे, केंद्रात म- मोदी पाहिजे असं काहींची इच्छा आहे, पण महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस नाही पाहिजे अशी इच्छा आहे.
देवेंद्र फडणवीस नाही पाहिजे, केंद्रात मोदी पाहिजेत का?
हां, हो, केंद्रात पाहिजे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं तर नाहीच आहे सध्या तरी, नाही. बस झालं आता, दहा वर्ष भरपूर झाले, आराम करावा त्यांनी आता.
बीजेपी नाही पाहिजे तुम्हाला, केंद्रात नकोय तुम्हाला, महाराष्ट्रात फडणवीस का नकोय?
हं, आता आराम करावा. का नको म्हणजे त्यांनी फार घरं फोडले, अं, लोकांचे नेते जवळ केले, बरोबर आहे का नाही?
हा
अन्याय केला तो स्वतःच्या खुर्चीसाठी, अं, काही लालूच दाखवून त्यांना भीतीचं वातावरण तयार करून त्यांना खुर्चीवर बसवण्यासाठी लालूच दाखवली, स्वतःसाठी उपमुख्यमंत्री पद बघण्यासाठी त्यांना त्यांनी हे जवळ केलं, बरोबर आहे का नाही? इकडचे नेते लोक फोडले सर्व. चुकीचं आहे, असं करायला नाही पाहिजे.
नाही, मोदीजी तरी म्हणतात चारसो पार, कसं शक्य आहे?
चारसो पार म्हणायला काय लागतं, मी बी म्हणलं काश्मीर के पार, बरोबर आहे का नाही? त्या गोष्टी थोडी होतात बोलण्यात आणि प्रॅक्टिकलमध्ये थोडी होतात.
मग नाशिकला कोण खासदार?
नाशिकला शक्यतो राजा गोडसे लागतील, वाजे गोडसेंना टप जाईल थोडंसं.
वाजे, राजेभाऊ वाजे, महाविकास आघाडी.
हो,
राजेभाऊ वाजे यांना टप देतील, मतलब गोडसेंचा दहा वर्षाचा काळ आहे.
दहा वर्षाचा काळ आहे, बरोबर आहे, पण मग त्यांनी पक्ष बदलला ना, बरोबर आहे का नाही?
पक्ष बदलल्यामुळे ते प्रॉब्लेम होणार.
मनामध्ये लोकांच्या, हां, मनामध्ये कसं झालंय, एक त्यांचं घर होतं शिवसेनेचं ठाकरे घराण्यामध्ये, त्यांना आज त्यांना खासदारकीचं पद मागच्या वेळेस बी दिलं, त्याच्या अगोदर बी दिलं. त्यांच्या काकाची मेहरबानी ती राजाभाऊ गोडसे, नाही तर त्यांना कोण ओळखतं हेमंत गोडसेंना नाशिकमध्ये. पण त्यांनी जे सोडलं शिवसेनेचं जे पूर्वीचं भोगलेलं पद, तर ते लोक नाराज आहे त्यांच्यावर असं.
बर, म्हणजे आता राजेभाऊ वाजे, देवेंद्र फडणवीसांचा फटका आहे समजा हा.
हम्म हम्म हो हो जाईलच राहील.
म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही पक्ष फोटाफोटी झाल्या सगळ्या गोष्टी वाजे,
हा, मध्यंतरी झाल्या, बरोबर आहे. आता तिथे कसं त्यांचं मोठं वर्चस्व सिन्नर तालुक्यामध्ये, त्यांच्या मागे कोकाट्यांचं बी हात आहे, म्हणजे बरोबर आहे त्यांच्या.
हां हां
आणि नाशिक जिल्ह्याचं बी बरंच काही त्यांना मतदान पडेल, त्यांची शक्यता दाट आहे लागण्याची बुवा असं.
पडेल वाजे.
वाजे सर.
हो, वाजेंची चांगली परिस्थिती आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या, पक्ष फुटाफुटी असतील काय, मग पक्ष फोडाफोडी केल्यामुळे ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यामुळे वातावरण इथलं खराब झालेलं आहे. गोडसेंचं वातावरण कधीपर्यंत चांगलं होतं, कालचे जे पक्ष फुटाफुटी झालेली नव्हती त्याच्या अगोदर गोडसेंचं वातावरण चांगलं होतं आणि त्या काळामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. नाहीतर मध्यंतरीच्या काळामध्ये मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतं गोडसेंना होती, पाच लाख जवळजवळ पाच लाखांहून अधिक मतं जे आहे ते गोडसेंना होती. आणि इकडं समीर भुजबळ जे होते त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या पुढे जाऊन त्यांनी मतं मिळवली होती. आता पक्ष फुटल्यामुळे म्हणजे जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यामुळे इथले लोक नाराज आहेत. देवेंद्र फडणवीसांवर नाराज आहेत, पक्ष फोडली, अजित पवारांची शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, त्यामुळे बरेचसे लोक नाराज आहेत. काही लोक असं म्हणतात केंद्रात मोदी पाहिजेत मग राज्यात फडणवीस पाहिजेत. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की राज्यातही नको आणि केंद्रातही नको. सध्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर या ठिकाणी काही यू पीचे सुद्धा कामगार आहेत, गेल्या तीस वर्षांपासून इथं राहतात, इथं ते मतदार आहेत, त्यांनी सुद्धा नाराजी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे की कुठलं राशन आणि याच्यावर दोन दोन हजारवर आमचं घर चालणार नाही, आम्हाला इथं ठोस व्यवसाय उभा करणं गरजेचं आहे, नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे, बेरोजगारी दूर होणं गरजेचं आहे, महागाई कमी होणं गरजेचं आहे, अशी सुद्धा या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गोडसे की वाजे किंवा मग इतर तिसरा कुठला पर्याय या ठिकाणी उभा राहतो का वंचित सारखा, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Nashik.